Breaking news. मोहोळचे माजी आमदार रमेश कदम साहेबांनी आपली भूमिका स्पष्ट केली की लोकसभेसाठी लोकसभेसाठी कोणाला पाठिंबा द्यायचा ते जाहीर केलेलं आहे. तर मित्रांनो, भाजप भाजप सरकारला म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांना आपला पाठिंबा द्यायचा असं रमेश कदम साहेबांनी जाहीर केलेलं आहे. माजी आमदार रमेश कदम साहेब यांनी जाहीर केलेलं आहे. आपला पाठिंबा कोणाला असेल ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, माझा बी माझा पाठिंबा कोणाला असेल हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि मला कमेंटमध्ये सांगा कोणाला पाठिंबा माझा तुमचा पाठिंबा कोणाला असेल. आणि जेवढे जास्त कमेंट येतील, ज्या पक्षाच्या जेवढ्या जास्त कमेंट असतील, जेवढ्या जास्त कमेंट जे जे असतील त्या पक्षाला माझा पाठिंबा असेल, हे लक्षात ठेवा.